ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा पक्षप्रवेश शनिवारी 19 तारखेला याच ठिकाणी होतोय. शामराव पाटील भाजीपाला फळे मार्केटच्या परिसरामध्ये या ठिकाणी फ्लेक्ससुद्धा लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी दुपारी 4 वाजता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा जोरदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. या ठिकाणची बैठक व्यवस्था कशी करण्यात आलेली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांचा पक्षप्रवेशाची जोरदार तयारी सुरू आहे. याच ठिकाणी साधारणतः 8 ते 10 हजार खुर्च्यांची सोय करण्यात आलेली आहे आणि या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशासाठी सातारा जिल्ह्यातून येणाऱ्या मान्यवर असतील, इतर लोकं असतील, राज्यातून येणारे मान्यवर असतील, यांची जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी सध्या मंडप उभारणी झालेली आहे. याचबरोबर खुर्च्यांची मांडणीसुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. विशेषतः उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी विशेष प्रकारचं हे छत जे आहे ते घालण्यात आलेलं आहे आणि जी खुर्च्यांची मांडणी जी आहे, VIP कक्ष वेगळा केलेला आहे. याचबरोबर राज्यभरातून येणारे मंत्री असतील, यांना स्टेजवर व्यवस्था करण्यात आलेली आहे. विविध पक्षांचे जिल्हाध्यक्ष असतील, यांचीसुद्धा वेगळी सोय करण्यात आलेली आहे. सध्या मंडप उभारणीचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. खुर्च्यासुद्धा मांडून तयार झालेल्या आहेत. म्हणजेच जोरदार शक्तीप्रदर्शनसुद्धा ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे करतील अशी साधारणतः चित्र दिसतंय. हा VIP कक्ष म्हणजेच या ठिकाणी राज्यभरातून आलेले जे कोण मान्यवर असतील, संघटनेचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी VVIP कक्ष हे समोर दिसतो. इथं माजी आमदार, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष, संघटनेचे पदाधिकारी आणि या ठिकाणी समोर हाही स्टेजची व्यवस्था करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असल्यामुळं हे डी झोनची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथं मीडिया साठी सुद्धा स्वतंत्र टेबल या ठिकाणी केलेलं आहे. याचबरोबर पत्रकार कक्ष हा स्टेजच्या उजव्या बाजूला या ठिकाणी हा पत्रकार कक्ष, VVIP zone, हा VIP zone आणि कार्यकर्त्यांसाठी अत्यंत चांगली आणि ही व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.